माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
आणि मग मात्र वाऱ्यावर सोडून दिलं. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि जी मागणी होती जनतेच्या मनातली, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोठी मागणी आली होती की ओबीसीची जनगणना करा. मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की माननीय मोदीजींनी ओबीसी जनगणनेचा, जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला आणि त्यामुळे या देशामध्ये आता मोठ्या प्रमाणावर एक क्रांती होणार आहे. सर्व समाजाची त्या ठिकाणी सामाजिक परिस्थिती राहील त्याप्रमाणे विकास होणार आहे. सर्वच समाजाचा विकास झाला पाहिजे, आर्थिक दुर्बल समाजाचा विकास झाला पाहिजे, याकरता ही जनगणना आहे. राहुल गांधीला उशिरा सुटलेलं शहाणपण आहे. राहुल गांधींनी खऱ्या अर्थाने देशाची माफी मागितली पाहिजे, ओबीसी समाजाची माफी मागितली पाहिजे आणि ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीने ओबीसी समाजाला वेठीस धरलं होतं, काँग्रेस पार्टीला ओबीसीचे मत घ्यायचा अधिकार नाही, ओबीसीवर अन्याय करण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले काही वादग्रस्त मंत्री, त्यांना डच्चू मिळणार, खाते बदलणार अशी चर्चा जोर धरत आहे. काय सांगा?
तर यामध्ये आता हा सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्र्याचा आहे आणि त्या त्या पक्षात जे नेते आहेत, जे राष्ट्रवादीचे मंत्री यांचा अधिकार जयंत पाटील आपल्या अजितदादांना आहे आणि इकडे एकनाथ शिंदे साहेबांना आहे. त्यामुळं त्यांच्या त्यांच्या पक्षाचे निर्णय त्यांना घ्यावे लागतात. शेवटी राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असल्यामुळं अंतिम निर्णय देवेंद्रजी घेतील.
अशा मंत्र्यांमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे असं वाटत नाही?
आता असं आहे, मी वारंवार सांगितलं की आमची सर्वांची जबाबदारी आहे, माझ्यासहित सर्वांची, मंत्रिमंडळाच्या प्रत्येक सदस्यांची, की जनतेच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट निर्माण होईल, आपल्या प्रतिष्ठेच्या डाग लागेल, आपल्याबद्दल जनतेचं मत खराब होईल. ज्या मतदारांनी आम्हाला निवडून दिलं ते मतदार जर नाराज होत असतील आमच्या बोलण्यामुळं, वागण्यामुळं, तर मला असं वाटतं याकरता आम्ही सर्वांनीच स्वतःला दुरुस्त करून घेतलं पाहिजे आणि स्वतःला दुरुस्त करून मंत्रिमंडळ आणि सरकारचा फेस हा गतिमान सरकार, पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकार असा ठेवला पाहिजे.
मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचा आरोप होतो आहे. रोहित पवार यांनी हे आरोप केले आणि त्यामुळे मंत्री काही फोन पण बंद ठेवत असल्याचं.
रोहित पवार यांनी आरोप.
त्या रोहित पवारांना काहीतरी आज तुमच्या मीडियामध्ये दिवसभर त्याला राहायचं असेल म्हणून अशी एक पुन्हा फुसकी मारण्याचा प्रयत्न केला आहे. मंत्र्यांचे फोन टेप करण्याकरता भरपूर त्या ठिकाणी फॉर्मॅलिटी आहे, असं कुणाची टेप कुणाला टेप करता येत नाही, त्यामुळं हा फुसकी मार
सुधीर
मंत्र्यांमध्ये मानापमान नाट्य रंगलेलं आहे. मिसाळ आणि त्यांच्या ज्या राज्यमंत्री मिसाळ, माधुरी मिसाळ यांच्यामध्ये पत्रावरून देखील वॉर होता की अधिकार कोणाला आहे.
कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री अधिकारांचा वाद निर्माण झाला.
राज्यमंत्री
आहे. फार वाद नाही आहे. आम्ही आता काही अधिकार राज्यमंत्र्याला देतो आहे, कुठले कुठले अधिकार द्यायचे याच्याबद्दल चर्चा सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे सर्व कॅबिनेट मंत्र्यांना, मलाही सांगितलं आहे, सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सांगितलं आहे की काय काय अधिकार तुम्ही राज्यमंत्र्यांना देणार आहे याचा टेबल करा, मी माझ्या खात्याचा मी पाठवतो आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये
सर्वच मंत्री आता राज्यमंत्र्याच्या अधिकाराकरता त्यांनी काय काम द्यायचे, जसं आता मी माझ्या खात्यामध्ये 3000च्या वर हिअरिंग्स राज्यमंत्र्यांना दिलेले आहेत, महसुली हिअरिंग, आणि त्यामुळं अजून जे काही अधिकार आम्हाला द्यायचे ते देणार आहे.
75% मंत्री हे दरोडेखोर आणि युजलेस आहे असं संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आरोप केलेला आहे.
असं 75% वगैरे आकडेवारी सांगून त्याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पुन्हा आरोप करायचे असेल तर व्यक्तिगत केले पाहिजे, नाव घेऊन केले पाहिजे, तुमच्यात हिंमत असेल तर. नुसते टोमणे मारायचे, दिवसभर त्या ठिकाणी टोमण्यावर जगायचं काय की सरकारबद्दल बोलताना विचार केला पाहिजे की सर्वच एका माळ्यामध्ये आणणं काही योग्य नाही आहे. त्याला कुठले मंत्री वाटतं 75% त्यांना नाव दिले पाहिजे 75% मंत्र्यांचे, कोण त्या ठिकाणी तुम्हाला या राज्याच्या दृष्टीने वाईट वाटतं.
लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 14,000
जन्म प्रमाणपत्र मागे घेण्याचा आदेश आपण घेतलेला आहे. 42,000 प्रमाणपत्र मागवलेले आहे.
परवा मी माननीय मुख्य सचिवासोबत आणि किरीट सोमय्याजी आणि आमच्या टीमची बैठक झाली, सर्व कलेक्टरची बैठक झाली. 15 ऑगस्टपर्यंत सर्व बोगस जन्मतारखेचे प्रमाणपत्र, जन्मदाखले हे परत घ्यायचे आदेश आम्ही काढलेले आहे. सर्व कलेक्टरनी कबूल केलेलं आहे की 15 ऑगस्टपर्यंत आम्ही सर्व दाखले जे चुकीचे दिले आहे ते परत करू.
आज अजितदादांनी दौरा केला पुण्यातल्या, अधिकाऱ्यांना प्रचंड झापलं, पण त्यावरूनही काही टिप्पणी विरोधकांकडून येत आहे की अजितदादा अधिकाऱ्यांना धारेवर धरतात, पण पक्षातील नेत्यांना धारेवर धरणार, त्यांची कृती आणि त्यांचे वक्तव्य सतत बेधडक आणि
अजितदादांनी जे काही त्या ठिकाणी बोलले असतील अधिकाऱ्याला ते सार्वजनिक हिताकरता बोलले असतील, त्यांचं काही व्यक्तिगत बांधकाम नव्हतं. एखादा मंत्री आणि अजितदादासारखे उपमुख्यमंत्री जेव्हा सकाळी 7 पासून विविध विकासाच्या कामावर दौरे करतात, त्यांची सवय आहे ते सकाळी 6ला निघतात अजित पवारजी आणि 10 वाजेपर्यंत विविध विकास कामाचे दौरे करतात. ते दौरे कुणासाठी आहे? हे दौरे तर समाजाकरता आहे. आणि त्यावेळी अधिकाऱ्यांना जर काम नसेल केलं तर अधिकाऱ्याचे त्या ठिकाणी लाड थोडी लावणार आहे, सांगावंच लागेल, फटकावंच लागेल. शेवटी प्रशासनाचं काम आहे शासनाने आदेश दिल्यावर. त्यामुळे अजितदादांनी केलेला काही जे विधान असेल ते विकास कामावर असेल किंवा विकास कामामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील त्यामुळे केलं असेल.
त्यावरूनच ते पक्षातील नेत्यांना कधी आवर घालणार?
पक्षाच्या नेत्याला ते काय बोलतात काय नाही बोलतात हे बाहेर सांगतील का? त्यांच्या अंतर्गत बैठकीत ते बोलत असतील ना.
भारतीय प्रशासकीय सेवेत रुजू करण्यासाठी नवीन निकष लावण्यात न्यायालयात जाण्याचा.
मला वाटते सामान्य प्रशासन विभागाने जो निर्णय घेतला आहे तो निर्णय साधारणतः 80% मार्क जे आहे ते नवीन प्रशासकीय अधिकाऱ्याकरता आहे. पण वर्षानुवर्ष 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष ज्यांनी नोकरी केली प्रशासनामध्ये त्यांना 20 मतं देऊन, त्यांना 20 मताचा आधार देऊन त्यांना सुद्धा काही IASच्या पोस्ट मिळाल्या पाहिजे. आणि 28-28 वर्षाचा अनुभव आहे पण IAS होत नाही. आता आम्ही निर्णय घेतला महसूल खात्यामध्ये मागच्या 8 वर्षापासून सिलेक्शन ग्रेड ॲडिशनल कलेक्टरला मिळत नव्हती. त्यामुळं आपण नागपूरचं उदाहरण घ्या, आशा पठाण आहे, त्यांना सिलेक्शन ग्रेड न मिळाल्यामुळं त्या 5 वर्षापासून IASच्या प्रलंबित होत्या. मी मंत्री झालो, माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, एका मिनिटात फाईल क्लिअर झाली, 68 अधिकारी सिलेक्शन ग्रेडमध्ये गेले, त्यापैकी 12 IAS झाले, 12 IAS झाले. आशा पठाण आता IAS झाल्या. असे अनेक लोक आहेत IAS होणारे. मला असं वाटतं नवीन लोकांनी हा विचार केला पाहिजे की 80% मार्क त्यांना जर डायरेक्ट तुम्हाला येण्याकरता आहे IAS मध्ये, आणि मग इनडायरेक्ट जे लोक आहेत ज्यांना प्रमोशन होऊन येतात त्यांनाही थोडी संधी असली पाहिजे, म्हणून हा घेतला निर्णय.
सुधीर मुनगंटीवार.
अशाच प्रकारची समस्या खालच्या पोस्टसाठी पण आहे. तहसीलदार उपजिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी अशी अडचण तिथे पण आहे राज्यात.
तिथे आहे पण ती सोडवली आम्ही. आता तहसीलदार ते प्रांत प्रमोशन करताना आम्ही हे येऊ देणार नाही, नायब तहसीलदार ते तहसीलदार करताना येणार नाही. तलाट्यापासून तर कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टरपर्यंत आमच्या विभागात आम्ही प्रमोशन जे करणार आहे ते दोन्ही प्रकारचे करणार आहे. डायरेक्टली प्रमोशन असणार आहे आणि जे अनेक वर्ष नोकऱ्या करून वर गेले आहे त्यांचे प्रमोशन होणार आहे.
सुधीर मुनगंटीवार.
मंत्री शिरसाट आणि कोकाटे यांनी शनिदेवाची पूजा केलेली आहे. तुम्हाला वाटतं का की शनिदेव त्यांना पावणार?
मला सांगा, मी आता आई जगदंबेची पूजा करून आलो, त्यामुळं पूजाही करायला मनाई आहे, त्यांची भावना आहे. शेवटी धार्मिक काम, धार्मिक प्रतिष्ठान अनुष्ठान करणं, धार्मिक प्रतिष्ठानाचे निर्माण करणं आणि धार्मिक अनुष्ठान करणं हे आपापल्या प्रत्येकाचा देव वेगळा आहे, प्रत्येकाचा परमेश्वर वेगळा आहे आणि प्रत्येकाच्या कुणाची तुलना कुणाशी होऊ शकत नाही. त्यामुळे शनीच्या दर्शनाला गेलं त्याच्यावरनं काही वाद, शेवटी मनुष्य हा सकाळी पूजापाठ करतच असतो आणि रोज पूजापाठ करतात काही लोक, मी रोज पूजापाठ करतो, त्यामुळं पूजा कुणाची करायची कुणाची नाही करायची त्यावर तर काही चर्चा करायची गरज नाही आहे.
नाही. सुधीर मुनगंटीवार अध्यक्ष होतील अशा काही बातम्या आल्या, सामनामध्ये लिहून आलं सुधीर मुनगंटीवार अध्यक्ष होतील आणि राहुल नार्वेकर जे आहेत ते एका मंत्रीपदी विराजमान होतील आणि काही आणखी जे मंत्री आहेत त्यांनाही डच्चू मिळेल. सुधीर मुनगंटीवार तुमचे मित्र आहेत, तुमची भेटीगाठी होतात, या संदर्भात काही सत्यता आहे का?
याला जोडूनच मी सामना शिवसेनेच्या भविष्य सांगतो, आता भाजपचं पण भविष्य सांगायला लागलं सामना.
हे आता मुधोळकरजी कुठनं बातमी आली माहीत नाही, मुधोळकरजी काही आमच्या कोर्टीमध्ये नाही आहे, त्यामुळं सामना हे सांगितलं ना, यांना टोमणे मारल्याशिवाय झोप लागत नाही.
नाही, सामन्यातून बातमी आली आहे.
सामना म्हणजे काही की काहीतरी खरमरीत आणि खोटं लिहून येते म्हणून लोक वाचतात. सामनाचा खप आहे ना तो कमी होत चालला, सामना पेपरचा खप आहे ना तो बघा मागच्या 5 वर्षात कमी होत चालला. आता तो खप जशा बातम्या तुम्ही अशा द्याल, स्फोटक बातम्या, आज हे होणार आहे, आज ते होणार आहे, अशा बातम्या छापल्या की लोक ते पेपर घेतात वाचायला. आपल्या पेपरची खप वाढवण्याकरता, सामना पेपरचा खप वाढवण्याकरता, सामना पेपरची प्रसिद्धी आणि त्यामागे संपादकाची प्रसिद्धी होते, त्यानंतर मालकाची प्रसिद्धी होते. तर संपादकाची प्रसिद्धी, मालकाची प्रसिद्धी, आपला खप वाढवणे याकरता सामना रोज काही ना काही लिहित राहतं आणि तुम्ही सामना माझ्यासमोर मांडत राहता.
लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 14,000 पुरुषांनी लाभ घेतला आणि त्यापोटी 21 कोटी रुपयांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे.
जोडपी
या गोष्टीकडे सरकार कशा पद्धतीने पाहतं?
ते वसूल करणार नाही, ते वसूल करणार.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये